येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. सण वर्षाचा आली दिवाळी, शंभरी पार सगळ्या डाळी. कशी मी करू पुरणाची पोळी, कशी मी करू पुरणाची पोळी, भातच घातलाय रांधायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. महागाईचा भलताच मार, तेलाच्या भावानं केला कहर, सिलेंडर गेला अकराशे पार, सिलेंडर गेला अकराशे पार, चूल पुन्हा लागली पेटायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. पेट्रोल डिझेलचा भडका उडाला, अडाणी अंबानी श्रीमंत झाला, गरीबाचा खिसा रिकामा झाला, गरीबाचा खिसा रिकामा झाला, जीएसटी गरीबाच्या नशिबाला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, आता येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला.